शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, चार आठ दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असूनही भा भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी राहिली. आवक कमी कमी राहण्याचे कारण पाऊस. पाऊस असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आवक कमी राहिली. मागील आठवड्यामध्ये बीटची उच्चांकी आवक झाली होती. त्यानंतर बीटची आवक हळूहळू कमी झाली. आज बीटची आवक मोठ्या प्रमाणात कमी होऊन बाजारभावामध्ये चांगली सुधारणा झाली. शेतकरी मित्रांनो, चला तर इतरही भाजीपाल्यांचे बाजारभाव आणि आवक पाहूया. कोबी पाचशे साठ डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे साठ रुपये दहा किलो. मका सातशे सव्वीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये प्रति दहा किलो. दुधी भोपळा पंच्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये. भेंडी एकशे तीस डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. कारले एकशे तेवीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास रुपये ते तीनशे ऐंशी रुपये दहा किलो. काकडी सहाशे डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे साठ रुपये दहा किलो. मिरची एकशे बासष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये. शिमला मिरची दोनशे सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते चारशे रुपये. गवार एक हजार डागांची आवक होऊन बाजारभाव पाचशे रुपये ते नऊशे रुपये प्रति दहा kilo. Super V I P bit दोनशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. सुपर गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो. फ्लॉवर पाचशे डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति दहा किलो. लिंबू बारा डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा एकशे नव्वद डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सातशे एक्कावन्न रुपये. घेवडा पंचवीस डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. टोमॅटो बावन्न डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास रुपये ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. फरशी दोनशे पन्नास डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास रुपये. राजमा बारा डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे रुपये प्रति दहा किलो. डांगर भोपळा नऊ डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति दहा किलो. पपई एकोणीस डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. भाजीपाल्याचे लिलाव दर शनिवारी बंद राहतात, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. जय जवान, जय किसान. धन्यवाद.